नमस्कार, आपल्या आठवणीतल्या बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील जेव्हा घंटा वाजते हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. परवा माझ्या वाढदिवशी एका मित्राने मला एक सुरेख घड्याळ दिले. त्या घड्याळावर दोन घंटा असून तासा तासाला त्या वाजत असतात. ते घड्याळ मला देण्यामागे मित्राचा काय हेतू होता कुणास ठाऊक. मी जेमतेम चार तास झोपतो. त्या झोपेतून तासा तासाला माझी झोपमोड व्हावी असा दुष्ट हेतू त्यामागे असावा. पण ते घड्याळ खरोखरच सुरेख आहे. घड्याळापेक्षा त्यावर बसवलेल्या दोन घंटा नजर वेधून घेतात. पहिल्या तासाला ती घंटा वाजली आणि थांबली, पण त्यावेळी सुरू झालेली माझ्या डोक्यातील घंटा अद्याप थांबायला तयार नाही. उगाचच मनात विचार आला की आपण आयुष्यात पहिली घंटा केव्हा ऐकली? मला वाटत नाही कोणी या प्रश्नाचे उत्तर देऊ शकेल. ते उत्तर शोधता शोधता मला आयुष्यात ऐकलेल्या घंटा आठवल्या की कोणीतरी चहूबाजूंनी घंटानाद करत आहे असे वाटते. त्या घंटानादाने मला भंडावून सोडले आहे, कारण जगाच्या पाठीवर एवढ्या प्रकारच्या घंटा असतील असे मला आजपर्यंत वाटले नव्हते. ठाकूरद्वारच्या नगरपालिकेच्या शाळेत मी होतो तेव्हा दोन घंटानादात माझे आयुष्य फिरत होते. त्या दोन्ही घंटा एकच, आवाज एकच, पण अर्थ मात्र दोन होते. सकाळी शाळा भरायची तेव्हा घंटा माझ्या घरापर्यंत ऐकू यायची. तेव्हा धावत पळत शाळेत जावे लागायचे. शाळेत गेल्यावर शाळा सुटायच्या वेळी घंटा कधी वाजते याकडे आमचे लक्ष लागलेले असायचे. डॉक्टर लोक म्हणतात की माणसाचे आयुष्य त्याच्या हृदयाच्या ठोक्यावर चालू राहते. मला ते पटत नाही. माझे स्पष्ट मत आहे की माणसाचे संपूर्ण आयुष्य घंटेवर अवलंबून असते. कारण मी शाळेतून कॉलेजला गेलो तेव्हा देखील माझ्या सर्व हालचाली घंटाच ठरवत होती. घंटा झाली की कॉलेजला जावे लागे. घंटा झाली की एक विषय संपायचा आणि दुसरा विषय सुरू व्हायचा. पुन्हा घंटा झाली की सरांना वर्गाबाहेर जावे लागायचे. शेवटची घंटा झाली की कॉलेजमधून बाहेर पडण्याची मुभा असे. संध्याकाळी घरी आल्यावर पोटात भूक असली तरी जेवायला मिळत नसे, कारण तसे माझे वडील फार शिस्तीचे. माझ्या घरासमोर जावबा राम मंदिर होते. तेथे बरोबर रात्री आठ वाजता पारेकरी घंटा वाजवत होता. त्यांनी ती घंटा वाजवल्याशिवाय आई आम्हाला जेवायला वाढत नसे. म्हणजे आमचे जेवणसुद्धा त्या घंटेवर अवलंबून होते. जेवल्यानंतरही सुटका नव्हती. रात्री घड्याळात दहाचे टोले पडले की जबरदस्तीने झोपावे लागे आणि सकाळी सहाचे टोले पडले की साखर झोपेत पाठीवर धपाटे मिळत होते. हे सर्व ध्यानात आल्यावर प्रथम माणसाचा जन्म झाला की घंटा जन्माला आली असा प्रश्न पडतो. घंटा हा विषय माणसाच्या आयुष्याशी एवढा निगडीत असतो की अद्याप त्यावर कुणी महाकाव्य कसे लिहिले नाही याचे मला आश्चर्य वाटते. एका घंटेतून किती अर्थ आणि अनर्थ निघू शकतात. आता ते दिवस गेले, पण लहान होतो तेव्हा मी एका घंटेची वाट पाहत होतो. मला आईस फ्रूट फार आवडायचे. त्यावेळी ते दोन पैशाला मिळायचे. तो आईस फ्रूटवाला वाडीत आला की घंटा वाजवायचा आणि आम्ही सगळी पोरे दोन पैसे घेऊन खाली धावायचो.
त्या घंटेपासून विभक्त होण्याचा माणसाने कितीही प्रयत्न केला तरी त्याला ते कदापि शक्य होणार नाही, कारण घंटेवर अवलंबून राहावे लागते. म्हणून जर देवापुढे जाऊन हात जोडले तरी देव म्हणतो, मला जागे करण्यासाठी भक्तालाही घंटेचाच वापर करावा लागतो. केवळ आपल्या देवानेच नव्हे तर जगाच्या पाठीवरील सर्वच देवांनी घंटेचा स्वीकार केलेला दिसतो. त्यांपैकी घंटा सम्राट म्हणून कोणाला पदवी द्यायची असेल तर आपल्या देवाचा अपमान न करता चर्चच्या घंटेला द्यावी लागेल. घंटेचा आवाज कितीही कर्कश असला आणि चर्चमधील घंटा कितीही मोठी असली तरी तिचे टोले पडू लागले की ते संपूच नयेत असे वाटते. ते नादमाधुर्य कोणालाही वेड लावते. रोमच्या चर्चच्या गच्चीत जी तीस फूट उंचीची घंटा बसवलेली आहे ती तासातासाला एक कृत्रिम माणूस वाजवतो. तिचा घंटानाद ऐकण्यासाठी हजारो लोक चर्चच्या आवारात जमत असतात. मुंबईत घंटा सर्वाधिक पॉप्युलर कोणी केली असेल तर ती फायर ब्रिगेडने. बंबघंटा खणखणत आली की लोकांना केवढा दिलासा मिळत असे. आता ती घंटा गेली आणि सायरन आला. आता हॉर्न आलेत. पूर्वी घोडागाडीला घंटा होती, त्यावेळी रुग्णवाहिकेला घंटा असायची. मंद मंद टोले वाजवत रुग्णवाहिका रस्त्याने धावायची. अपवाद म्हणून आजही स्वस्तिक लीगच्या रुग्णवाहिकेला घंटा ठेवलेली आहे. केवळ माणसाच्या नव्हे तर सर्वच हालचाली या घंटेने आपल्या हातात ठेवल्या आहेत. गेल्या महिन्यात भुसावळ रेल्वे स्टेशनवर माझी गाडी तीन तास अडकून पडली. गाडीतील हजारो लोक कानात प्राण आणून गाडीच्या घंटेची प्रतीक्षा करत होते. अखेर घंटा वाजली आणि गाडी सुरू झाली. एकदा एका मंगल कार्यालयात एक विवाह समारंभ चालू होता. समारंभ रंगात आला होता. इतक्यात मॅनेजरने घनघना घंटा वाजवून जागा खाली करण्याचा इशारा दिला. सर्वांचा तोंडातला घास तोंडात अडकला. अशी ही जगज्जेती आणि जगमान्य घंटा नेत्यांची काहीशी शत्रू झाली. अर्थात आम्हा पुढाऱ्यांची. आम्हाला भाषण करायला आवडते, ते कधी संपावेसे वाटत नाही. पण बाजूला बसलेल्या अध्यक्षांनी घंटा वाजवली की नाईलाजाने भाषण आवरते घ्यावे लागते. त्यावरून आठवण झाली, एकदा माझी दादरच्या वनमाळी हॉलमध्ये सभा होती. अध्यक्षांच्या टेबलावर घंटा होती. बोलायला उभे राहण्यापूर्वीच अध्यक्षांनी मला सज्जड दम भरला, नवलकर, दहा मिनिटात आटोपले नाही तर घंटा वाजवून खाली बसवीन. मी काहीच बोललो नाही. बोलता बोलता टेबलावर हात सरकवत हळूच घंटा ताब्यात घेतली व खिशात ठेवली. ते अध्यक्षांना कळलेच नाही. दहा पंधरा मिनिटे झाल्यावर अध्यक्ष घंटा वाजवायला गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की टेबलावरील घंटा बेपत्ता झाली आहे. ते कावरे बावरे झाले. टेबलाखाली पाहिले, त्यांना घंटा सापडेना. पंधरा वीस मिनिटांनी बोलून झाल्यावर मी खिशातून घंटा काढली आणि अध्यक्षांच्या टेबलावर अलगद ठेवली आणि सांगितले की आता वाजवा हवी तेवढी. तर मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.